नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे गुरुवारी सूर्यपुत्र शनिदेव महाराज जयंती निमित्तानं झी टी एफ एम हरिभक्तपरायण गोपालक नंदकिशोरजी महाराज चव्हाण बोधेगावकर यांचे सुश्राव्य असं सूर्यपुत्र शनिदेव महाराज कथेचं ग्रामपंचायतच्या भव्य प्रांगणात तीन दिवसाचं आयोजन करण्यात आलं. आपल्या रसाळ वाणीतून सूर्यपुत्र शनिदेव यांची कथा श्रवण करणारे भाविक व महाराजांना वाद्याची मधुर साथ देणारे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज देशमुख, अथर्व व आदित्य देशमुख, रवींद्र महाराज चव्हाण, श्रीहरी महाराज चव्हाण बोधेगावकर यांनी मोलाची साथ कथेला दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहादेव साखरे, आप्पासाहेब घुले, भैया देशमुख, अनवर शेख, सुरेश म्हस्के यांसह ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी इसाक शेख, D N A Marathi, Shevgaon.